नमस्कार मित्रांनो, मी एका आज छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे, जे गाव सह्याद्रीच्या कुशीत आणि मुशीत वसलेलं आहे.
ह्याचा फक्त आवाज.
तर मान्सूनच्या पिरियडमध्ये सह्याद्रीचं जे नैसर्गिक रूप असतं ते या छोट्याशा खेडेगावातले सकाळ सकाळी आपण पाहायचं म्हटलं तर किती सुंदर आणि किती नयनरम्य असतं, त्याची आज अनुभूती आपण घेणार आहोत. तर मी ज्या घरी थांबलो होतो त्यातून मला फक्त काही अंतरावर हे नयनरम्य दृश्य पाहता येणार होते. तर आमची जी सकाळ झाली होती ते म्हणजे जे पक्ष्यांचा किलबिलाट असतो, जो गोड आणि सुमधुर आवाज असतो, त्याने माझी जाग मला आलेली होती.
अरे, हे बंद होतं का?
आणि मी सहज उठून आपल्या गॅलरीमध्ये गेलो. तर गॅलरीमध्ये पाहतो तर काय, पुढे असं सह्याद्रीचं अशी एक भली मोठी रांग दिसत होती.
व्हिडिओ कसं पकडलं?
अस्पष्ट दूर होती पण अस्पष्ट होती, पण त्या सह्याद्रीची रांग होती. आणि तसंच पुढे इथून 7 किलोमीटर दूर पुढे गेल्यानंतर हा इथं सह्याद्रीचा जे इतिहासात अजरामर असा किल्ला आहे, जो की सिंहगड आपण त्याला म्हणतो, तो सिंहगड किल्ला इथून फक्त 7 किलोमीटर दूरीवर आहे. आणि आज सकाळी मी हे सह्याद्रीचं अप्रतिम असं नैसर्गिक रूप पाहत होतो, जे की माझ्या गॅलरीमधून दिसत होते. वरती हे आभाळ, हे नभ जे होते ते एकदम शुभ्र आणि पांढरे शुभ्र होते. ते मला पाहता होऊन असं वाटत होतं की अरे यार, का खूपच सुंदर असे, त्यात पक्ष्यांचा आवाज, खूपच नयनरम्य असे दृश्य. सकाळी लवकर उठल्यामुळे चांदबाबाचे सध्या दर्शन दर्शन होत होते. चांदमामा आज उशिरापर्यंत दिसत होते. तसेच मी आज ठरवलं की इथून थोडंसं पुढे जाऊया आणि या गावची सकाळ कशी असते, सह्याद्रीच्या मुशीत लपलेली सकाळ कशी असते ते आज अनुभवण्याचा प्रयत्न करूया. मग काय, मोबाईल घेतला आणि निघालो. काही 10, 15, 20 मिनिटांनंतर पुढे गेल्यानंतर तर मला आज माझ्या लाईफमधला सर्वात मोठा असा अनपेक्षित जो क्षण होता, आनंददायी जो क्षण होता तो होता म्हणजे सूर्योदय.
याच्यात.
आजचा जो सर्वात मोठा क्षण सूर्योदय. मी आज सूर्योदयाचं जे नयनरम्य दृश्य होतं ते मी आज माझ्या डोळ्याने अनुभवत होतो आणि हे सुंदर असं क्षण मी माझ्या कॅमेऱ्यात कैद करत होतो.
हं.
किती वेळ तरी मी हा क्षण माझ्या कॅमेऱ्यात कैद करत होतो त्याचे मलाच समजत नव्हते, का तर हे क्षण मी खूप दिवसानंतर अनुभवत होतो. हाच क्षण मी अनुभवत अनुभवत पुढे असंच गावच्या एका साईडला येऊन पोचलो होतो. गावचे हे असे सध्या दृश्य मला दिसत होते. या दृश्याकडे पाहून अजून थोडंसं वेगळा अनुभव येत होता की अरे, इकडची सकाळ किती सुंदर आणि नयनरम्य असते. जिकडं पाहावं तिकडं एकदम असं सुंदर असा नजारा दिसत होता. त्याच पुढे मी हे कॅमेऱ्यामध्ये कैद करत करत परतीच्या प्रवासाला लागत होतो. थोडंसं पुढे आल्यानंतर काही अँगलनं अजून सूर्योदयाचे म्हणजे की छोटा छोटा होत जात होता, त्याचे मी दृश्य टिपत घेत कॅमेऱ्यात कैद करत करत पुढे सरकत होतो. असेच पुढे येता येता काही अंतरावर आल्यानंतर अजून गावचा एक वेगळ्या साईडनं मला क्षण कैद करण्याची संधी भेटली, ते आपण पुढे पाहूया. तर सोबत राहा. असे अलोभनीय आणि निसर्गरम्य हे सौंदर्य आपण पाहत आहोत, जे की सह्याद्रीच्या कुशीतली सकाळ आपण म्हणू याला. किती सुंदर, नयनरम्य आणि आनंददायी असते याची अनुभूती मी आज स्वतः माझ्या डोळ्याने पाहत होतो, अनुभवत होतो. खूप दिवसानंतर मी हा क्षण, हा जो दिसत आहे तो सिंहगडचा किल्ला आहे. सह्याद्रीची जी रांग आता आपण सकाळी पाहिली होती ते सह्याद्रीची रांग, हा सिंहगड किल्ला आहे दिसतो तो. याचाच हा गावच्या एका कोपऱ्यात आल्यानंतर हा असा हिरवा शालू पांघरल्यासारखे दिसत होते ते असे हे गाव. चला तर मग आपण या व्हिडिओला समाप्त करूया. आणि जे कोणाला आपल्याला माझ्या या व्हिडिओमध्ये काही चुका दिसत असतील, व्हिडिओ एडिटिंग मी शिकत असल्यामुळे यामध्ये मला नवीन काही तुम्हाला सजेशन द्यायचे असतील तर प्लीज कृपा करून तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता.